6,000 रुपये जातात. मित्रांनो, ही मोदींची गॅरंटी आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक रस्ते गेले. सोलापूर विजापूर, सोलापूर हैदराबाद, सोलापूर सांगली, सोलापूर संभाजीनगर आणि येत्या काळामध्ये शक्तीपीठ मार्ग असेल, चेन्नई सुरत रस्ता असेल, हे सगळे रस्ते जवळजवळ 40,000 कोटी रुपयाच्या रस्त्याच्या योजना मोदींनी या सोलापूरला दिल्या. मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि प्रामुख्याने या निवडणुकीकडे पाहत असताना या ठिकाणी मोदीजीने गेली 500 वर्षाचा गुलामीचा कलंक, ज्या ठिकाणी प्रभू रामाचा जन्म झाला त्या ठिकाणी आपल्या पिढ्यान पिढ्या गेल्या, आपण बनाएंगे मंदिर म्हणून अनेक वर्ष राम भक्तांनी संघर्ष केला, परंतु मोदीजीने या ठिकाणी प्रभू रामाचं मंदिर बनवलं. ही या देशातील जनता कदापि विसरणार नाही. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की या निवडणुकीमध्ये काही लोक ढोंग करतायत. जे लोक या ठिकाणी जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ल्यावर भडकवला, जो भगवा त्या ठिकाणी अर्जुनाच्या रथाला होता, जो भगवा आपले संत महंत वारकरी त्या ठिकाणी करोडो वारकरी पंढरपूरला भगवा खांद्यावर घेऊन येतात, त्या भगव्याला दहशतवादी म्हणणारे लोक त्या ठिकाणी गुढीपाडव्याच्या मिरवणुकीत यायला लागले. हे इथला हिंदू आणि इथली सामान्य जनता कदापि विसरणार नाही. मित्रांनो, काँग्रेसची अवस्था काय झाली आहे? मित्रांनो, काँग्रेसला घराणेशाहीने वेढलेला आहे, काँग्रेसला भ्रष्टाचाराने वेढलेलं आहे आणि या ठिकाणी ज्या राहुल गांधींना आता कुठंतरी उत्तर प्रदेशचा अमेठी सोडून वायनाडला जायला लागलंय. मित्रांनो, त्या वायनाडमध्ये सुद्धा यावेळेस राहुल गांधींचा 100% पराभव आहे. मित्रांनो, आम्ही जनतेमध्ये जातोय. आम्ही त्या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर मतं मागतोय. आम्ही त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद घेऊन मतं मागतोय. आम्ही महात्मा बसवेश्वरांचा आशीर्वाद घेऊन मतं मागतोय. मित्रांनो, काँग्रेसवर ही वेळ आली की फॉर्म भरायला त्यांना नकली शाहरुख खान. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ही निवडणूक राहुल गांधी विरोधात नरेंद्र मोदी.
काय बोल पत्ता लागत नाही.
मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राम सातपुतेला मतदान म्हणजे नरेंद्र मोदींना मतदान आहे, हे सोलापूरकरांना पक्क माहिती आहे.
काय बोल पत्ता लागत नाही.
मित्रांनो, ही निवडणूक ग्रामपंचायतची नाहीये, ही निवडणूक पंचायत समितीची नाहीये.
ही निवडणूक जिल्हा परिषदेची नाहीये मित्रांनो, ही निवडणूक नगरपालिकेची, महानगरपालिकेची नाहीये ना ही निवडणूक आमदारकीची मित्रांनो, ही देशाची निवडणूक आहे. ते सोलापूरकरांना पक्क माहिती आहे, बरोबर ना? त्यामुळे मित्रांनो, जेव्हा जेव्हा देशाचा विषय येतो तेव्हा तेव्हा सोलापूरकर या ठिकाणी देशाच्या भवितव्यासाठी उभे राहतात. हा या सोलापूरकरांचा इतिहास आहे मित्रांनो. मित्रांनो, अनेक घटना घडत असतात, परंतु काल परवा कर्नाटकामध्ये आपली बहीण नेहा हिरेमठची जी सरेआम हत्या केली, या हत्येचाही मी या सोलापूरमधून निषेध करतो मित्रांनो. आपल्या सगळ्यांना विनंती करतो मित्रांनो, काही लोक म्हणतात लेकीबद्दल बोलतात, पण सोलापूरकर जागरूक आहे. सोलापूरच्या जर लेकी सुरक्षित ठेवायच्या असल्या तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही मित्रांनो. त्यामुळे माझी विनंती आहे मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. या ठिकाणी राम सातपुते उमेदवार आहे, परंतु राम सातपुतेला मतदान म्हणजे मोदींना मतदान आहे, हे सोलापूरकरांना माहिती आहे. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, मला सोलापूरमध्ये, माझ्या सोलापूरमधून मुंबई, पुणे, बँगलोर, चेन्नई या ठिकाणी जाणाऱ्या माझ्या युवकाला सोलापूरमध्ये मला IT park करायचं आहे मित्रांनो. हे माझं मला या ठिकाणी मोदीजींना धन्यवाद द्यायचे, देवेंद्रजी आपल्याला धन्यवाद द्यायचे की 7 वर्षामध्ये या काँग्रेसला सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही. तुम्ही 650 कोटी रुपये देऊन दुहेरी पाईपलाईनचं काम सुरू केलं, त्याबद्दल मी आपले धन्यवाद देतो, मोदीजींचे धन्यवाद देतो. मित्रांनो, मला या ठिकाणी सोलापूरच्या नदीकाठच्या गावासाठी मी खासदार झाल्यानंतर मला भीमा नदीवरती बॅरेज बंधारे बांधायचे, म्हणून मला तुमचा आशीर्वाद पाहिजे मित्रांनो. मला सोलापूरच्या विकासामध्ये भर टाकण्यासाठी मला येत्या काळामध्ये सोलापूरची विमान सेवा सुरू करायची आहे मित्रांनो, त्यासाठी मला तुमचा आशीर्वाद पाहिजे. मित्रांनो, या सोलापूर जिल्ह्यामध्ये डाळिंब उत्पादक शेतकरी असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, ज्वारी उत्पादक शेतकरी असेल, केळी उत्पादक शेतकरी असेल, या शेतकऱ्यांसाठी काम करण्यासाठी मला तुमचे आशीर्वाद पाहिजेत मित्रांनो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलोय. मी अतिशय सामान्य परिवारातून आलोय, अनेक दुःख भोगून आलोय मित्रांनो. एका ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून या ठिकाणी चळवळीतून पुढे आलेलो कार्यकर्ता आहे मित्रांनो.
स्वतः काम करून शिकलोय, स्वतः त्या ठिकाणी 8-8 तास रात्री काम करून दिवस कॉलेज करून मी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलेलं आहे. मित्रांनो, संघर्ष करून इथपर्यंत आलोय. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन हा राम सातपुते जन्माला आला नाहीये, काम करून कष्टाने इथपर्यंत आलो आहे. त्यामुळे माझी विनंती मित्रांनो, आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावे. मित्रांनो, आपले ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर, पंढरपूरची विठू माऊली, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ, मंगळवेढ्याचे संत दामाजी आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेची शपथ घेऊन सांगतो मित्रांनो, बंधू भगिनींनो, या तुमच्या रामाला एक संधी द्या, या तुमच्या रामाला एक संधी द्या. हा राम प्रभू श्रीरामाची शपथ घेऊन सांगतो, पुढचे 5 वर्ष आराम करणार नाही मित्रांनो. येत्या 7 मेला 7 वाजल्यापासून मोदीजींना परत एकदा हिंदुस्थानचे पंतप्रधान करण्यासाठी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावे एवढीच हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र पाटील यांना विनंती करतो की त्यांनी सभेला संबोधित करावे. आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का आगमन हो चुका है, तो आपको सभी से निवेदन कृपया अपने स्थान पर जाइए। विश्व के सबसे लोकप्रिय नेता भारत के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी, मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी, सोलापुर निर्वाचन क्षेत्र के भाजपा के उम्मीदवार श्री राम सातपुते जी, मैं वसुंधरा बख्शी सोलापुर की जनता की ओर से माननीय प्रधानमंत्री जी का तहे दिल से स्वागत करती हूँ। मैं है माननीय विधायक श्री राम सातपुते जी से कि वे प्रधानमंत्री जी का स्वागत एवं सत्कार करें। कृपया शांतता बनाए रखें, मेरा सबसे अनुरोध है। सोलापुर के बुनकरों की ओर से प्रधानमंत्री जी की 10 वर्ष की उपलब्धियां इसके ऊपर बुनकर प्रधानमंत्री जी को समर्पित करने जा रहा है। इसके बाद अनुरोध करूंगी माननीय विधायक सचिन कल्याण शेट्टी, माननीय नरेंद्र काले से रोहिणी परिचारक और ज्योति बांधे कि वे प्रधानमंत्री जी का सम्मान करें। आप देख सकते हैं सोलापुर के बुनकरों ने बुनी हुई यह सोलापुरी चादर प्रधानमंत्री जी को हम समर्पित कर रहे हैं, जिस पर प्रधानमंत्री जी की छवि बुनकरों ने बुनी है। मैं अनुरोध करती हूँ माननीय उप मुख्यमंत्री श्री देवेंद्र जी फडणवीस से वे सभा को संबोधित करें।
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय। श्रीराम, जय जय श्रीराम। मंचावर उपस्थित अखिल विश्वातील सर्वाधिक लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी, गुलाबराव पाटीलजी, जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, गरीबाचा पोरगा, ऊसतोड कामगाराचा पोरगा, सामान्य माणसाचा पोरगा असलेले रामभाऊ सातपुते, आमदार सुभाष देशमुखजी, आमदार विजयकर देशमुखजी, सचिन कल्याण शेट्टीजी, समाधान अवतारेजी, यशवंत मानेजी, प्रशांत परिचारकजी, या ठिकाणी उपस्थित राजाभाऊ चंदोरेजी, शोभाताई बनशेट्टी, विक्रम देशमुखजी, राजन पाटीलजी, कार्तिक पवारजी, लक्ष्मणराव ढोबळेजी, महेंद्र काळेजी, शिवानंद पाटीलजी, नरसिंह मेंगी, या ठिकाणी उपस्थित किशोर देशपांडेजी, शिवाजी सावंतजी, ज्योतिताई वाघमारे, रोहिणीताई पवनकर, अमर शिंदे, दीपकराव साळुंके, दीपक भोसले, विनायक पवित्रकर, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे या ठिकाणी संतांच्या स्पर्शाने पावन झालेल्या देवभूमी सोलापूरमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीनं माननीय मोदी साहेबांचं मनपूर्वक स्वागत करतो.
खाली बस रे, खाली बस. खाली बस. खाली बस की.
ही देवभूमी आहे, कारण पूर्वेकडनं स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे, पश्चिमेकडनं पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, उत्तरेकडनं आई तुळजा भवानीचा आशीर्वाद आहे, दक्षिणेकडनं दत्तप्रभूंचा आशीर्वाद आहे आणि मध्ये रेवणसिद्ध असलेले सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद या सोलापूरच्या मातीला मिळाला. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये ही जी काही लढाई आहे ही राम सातपुते आणि प्रणिती शिंदेची नाही आहे. ही लढाई माननीय नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्री बनवायचं आहे की 26 पक्षाची खिचडी, त्या खिचडीला जागा द्यायची आहे, याची खऱ्या अर्थाने लढाई आहे. तुम्ही मला सांगा, कोण देशामध्ये प्रधानमंत्री पाहिजे? कोण प्रधानमंत्री पाहिजे? कोण देश चालवू शकतो? देशामध्ये कोविडची महामारी आल्यानंतर तुम्हाला आम्हाला जिवंत ठेवण्याकरता ज्या व्यक्तीने देशाला नेतृत्व दिलं ते मोदीजी आहेत. या देशामध्ये ज्या ज्यावेळी आतंकवादांनी आपलं डोकं वर काढलं त्यावेळी घुसून सर्जिकल स्ट्राईक करणारे मोदीजी आहेत. माझा तुम्हाला सवाल आहे, ही जी खिचडी तयार झाली आहे, खिचडी राहुल गांधीची खिचडी, सांगा, देशामध्ये कोविड सारखी स्थिती तयार झाली, देशामध्ये युद्धाची स्थिती तयार झाली, राहुल गांधी नेतृत्व करू शकतात का? शरद पवार करू शकतात का? उद्धव ठाकरे करू शकतात का? मुलायम सिंगाचा पोरगा करू शकतो का? लालू प्रसादचा पोरगा करू शकतो का? ममता बॅनर्जी करू शकते का? स्टालिन करू शकतो का? मग एकच व्यक्ती या देशामध्ये देशाचं नेतृत्व करू शकतो आणि त्या व्यक्तीचं नाव आहे तुमचे आमचे या देशाचे माननीय नरेंद्र मोदीजी. या सोलापूरवर मोदीजींचं प्रेम आहे, सोलापूरकरांचं मोदीजींवर प्रेम आहे. पण यावेळेस प्रेम व्यक्त करायचं असेल तर ते राम सातपुतेच्या माध्यमातून करावं लागेल. रामची बटन दाबली की थेट मोदीजीपर्यंत तुम्ही पोहोचणार आहात. आणि मी खऱ्या अर्थानं तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, विकासाची कामं आपण पाहतोय, बदललेला जिल्हा आपण पाहतोय, रस्त्यांची कामं पाहतोय, पिण्याची पाईपलाईन या ठिकाणी येते हे आपण सगळे बघतोय. आणि आता आयटीचा हब बनवायचा असल्यामुळे बिना एअरपोर्टचा IT hub बनत नाही, एअरपोर्टचं काम देखील या ठिकाणी चाललेलं आहे, ते देखील आपण सगळे मिळून पाहतो आहे. पण या ठिकाणी मला दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं की आपल्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांचे विचार बघा. वडील म्हणतात या देशामध्ये हिंदू आतंकवाद आहे आणि मुलगी म्हणते पुलवामाचा हल्ला हा भाजपवाल्यांनी घडवलेलं षडयंत्र आहे. अरे लाज वाटली पाहिजे. अरे जाऊ द्या, निवडणुका येतील, निवडणुका जातील, पण शहीदांचा अपमान, जवानांचा अपमान सोलापूरकर सहन करणार आहेत का? हा माझा तुम्हाला सवाल आहे. जवानांचा अपमान आणि शहीदांचा अपमान सहन होणार नाही. यांना घरचा रस्ता दाखवा आणि येत्या 7 तारखेला गरीबाचं पोर असलेला तुमचा उमेदवार, खरं म्हणजे चहावाल्या प्रधानमंत्र्यांच्या सोबत गरीबाचा पोरगा शोभतो, सोन्याचा चमचा घेतलेला शोभत नाही. रामभाऊ सातपुतेंना या ठिकाणी निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.